तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Mumbai, कोकणसह समुद्र परिसरामध्ये मच्छीमारांना मोठ्या प्रमाणावर मासे उपलब्ध होत असल्याने त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊन उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे होतो. मात्र त्या तुलनेमध्ये विदर्भात विविध जलप्रकल्पांमध्ये असलेल्या माशांचे उत्पादनाचे प्रमाण कमी असल्याने मासेमारी करणाऱ्यांना मासे उपलब्ध होत नसल्याने आवश्यक त्या प्रमाणात रोजगार मिळत नव्हता. त्यातच बुलढाणा जिल्ह्यात नदी, ओढे, तलाव यामध्ये अनेक मच्छीमार पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहत होते. मच्छीमारी करताना त्यांच्या हाताला दिवसभरात मासेच येत नसल्याने संपूर्ण दिवसभर अनेकदा हताश होऊन परत जावे लागत होते. केंद्र शासनाच्या मत्स्य धोरण अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना रिव्हर रोचिंग कार्यक्रम आता या मच्छीमारांना हक्काचा रोजगार उपलब्ध होणार आहे. यासाठी बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी नद्या, नाल, ओढे, मोठे जलप्रकल्प यामध्ये आता बोटुकली मत्स्यवर्धन मत्स्य संवर्धन बीज सोडण्यात येत आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येणाऱ्या भोन लिंगेश्वर डोह, शेगाव तालुक्यात मानसगाव पूर्णा नदीपात्रात मच्छीमार बांधवांना रोजगार उपलब्धीसाठी मत्स्य बोटुकली संचयन आणि जनजागृती कार्यक्रम पार पडला. यामुळे नदीमध्ये नैसर्गिक मत्स्य प्रजननास चालना मिळून नैसर्गिक जलस्रोतांमध्ये कमी झालेल्या मत्स्य प्रजातींच्या संख्येत वाढ होण्यास मदत होणार आहे. परिणामी मत्स्य संपदेत व मत्स्य उत्पादनात वाढ होऊन स्थानिक मच्छीमारांच्या आर्थिक उत्पादनात वाढ होणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता दिलीप पिंगळे, बुलढाणा.
नमस्कार, मी सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, शासकीय मत्स्यबीज उत्पादन केंद्र कोराडी, अ, जिल्हा बुलढाणा. अ, आज या ठिकाणी अ, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत रिव्हर रँचिंग कार्यक्रमांतर्गत अ, तीन लक्ष मत्स्य बोटुकली संचयनाचा या ठिकाणी कार्यक्रम पार पाडण्यात आलेला आहे. अ, या कार्यक्रमाला अ, माननीय प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय अमरावती अ, श्री जांभळे साहेब, तसेच सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय बु- तांत्रिक बुलढाणा श्री अ, कचवे साहेब, तसेच मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी श्री चाचरकर साहेब अ, यांचा यामध्ये अ, तांत्रिक मार्गदर्शन लाभलेले आहे या कार्यक्रमाकरिता. तसेच अ, अ, माननीय आयुक्त महोदय अ, मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी अ, नदी संवर्धनाचा म्हणजे रिव्हर रँचिंगचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडण्यात आलेला आहे. अ, या ठिकाणी मच्छीमार बांधवांना अ, याआधी अ, अ, पूर्णा नदी पात्रामधील लिंगेश्वर डोह तसेच मानसगाव डोह या ठिकाणी कसलीही मासळी किंवा मासळी लागत नव्हती. अ, त्यामुळे मच्छीमार बांधवांमध्ये निराशा होती. तसेच या ठिकाणी अ, जी काही लोकल स्थानिक प्रजातीची मासळी आहे ती लुप्त होत चालली होती. या ठिकाणी अ, सन दोन हजार तेवीस मध्ये आपल्या मत्स्यबीज केंद्र कोराडी येथे अ, येथील शारदा देवी मच्छीमार सहकारी संस्थेचे अध्यक्ष तसेच सभासद यांच्याद्वारे मासळी पकडून आपण त्याचं जतन करून मत्स्यबीज केंद्र येथे अ, प्रजनन सेट अ, संच लावून त्यापासून निर्मित झालेली मत्स्य बोटुकली सन दोन हजार पंचवीस मध्ये तसेच अ, चालू वर्षामध्ये सुद्धा जानेवारी महिन्यामध्ये सव- अ, आता आपण अ, तीन लक्ष मत्स्य बोटुकलीचे संचन केलं आहे. अ, या ठिकाणी मच्छीमार बांधवांकडून अ, अ, आमच्या मत्स्य व्यवसाय विभागाचा तसेच अ, आयुक्त महोदयांचा, सहाय्यक आयुक्त महोदयांचा अ, अ, आभार व्यक्त करत आहेत की याआधी त्यांना कुठल्याही प्रकारची मासळी या ठिकाणी अ, मिळत नव्हती व रोजगार निर्मितीचे त्यां- संकट त्यांच्यावरती होते. सन दोन हजार पंचवीस मधील मत्स्य बोटुकली संचनामुळे त्यांना रोजगार निर्मितीसह त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. अ, तसेच यापुढेही शासनामार्फत अं, नदी संवर्धन कार्यक्रम राबवण्यात येणार आहे.
मी उत्तम सुरेख, शेगाव शारदादेवी सहकारी संस्थेचा अध्यक्ष बोलतो. आम्ही वडलोपार्जीपासून मासेमारीचा व्यवसाय करतोय आणि आमची उपजीविकाच मासेमारीवर आहे. आणि आम्ही आता हे मासेमारी थोडी म्हणजे मासे कमी झाले होते नदीमध्ये, पण हे के- केंद्र सरकारच्या स्कीमने आणि हे आपले बुलढाण्याचे सहाय्यक साहेब यांनी मत्स्य संवर्धन नदीमध्ये केल्यानंतर आम्हाला रोजगार गिजगार मिळत आहे. असे मी आता अ, आयुक्त साहेबांचे, केंद्र सरकारचे आभार व्यक्त करीत आहे.